नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळी आलो होतो मी आमच्या तुकाई मातेच्या मंदिरामध्ये. घरी आल्यानंतर मी आलो आमच्या सर्व म्हशींना ओढ्यावर पाणी पिण्यासाठी. पहा, खूप ऊन असल्यामुळे सर्व म्हशींना मी धुतले आहे व बऱ्याचशा म्हशी पहा पाण्यामध्ये आनंदाने पोहतसुद्धा आहेत. यानंतर मी आलो आमच्या क्रिकेटच्या मैदानाची पाहणी करण्यासाठी. पहा, हे आमचे क्रिकेटचे मैदान दुपारी किती सुंदर दिसत आहे. उन्हामध्ये या मैदानाचे तेज तर अजूनच उधळून दिसत आहे. यानंतर मी आमच्या सर्व म्हशींना माळावर चरण्यासाठी आणले. पहा, या म्हशींना मी झाडाला बांधले आहेत. किती आनंदाने या म्हशी गवत खात आहेत. यानंतर मी 4 वाजता आलो आमच्या मित्र आर्यन याच्या शेतातील भाताला पाहण्यासाठी. पहा, किती सुंदर हे भात दिसत आहे. आज खेळण्यासाठी पहा आणला आहे कॉस्कोचा नवीन स्विंग बॉल. माळावर आल्यावर मी अशा प्रकारे केली माझी कॅचिंगची प्रॅक्टिस. कसा वाटला हा कॅच कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रात्री पुन्हा एकदा मी आमच्या म्हशींना घेऊन आलेलो आहे ओढ्यावर पाणी पिण्यासाठी. दिवसेंदिवस हे ओढ्याचे पाणी खूपच कमी होत चाललेले आहे. पहा, आज भुईमुगाच्या सर्व वेलांना आम्ही एका जागी जमा करून अशा प्रकारे गंज बनवले आहे. आणि या गंजीला पावसापासून सुरक्षा मिळावी यासाठी या गंजीवर आम्ही कागद टाकला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.